बार्शी टाकळी तहसील कार्यालयामधून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मानधन मिळेना, पिंजर येथील प्रकार, वयोवृद्ध महिलेची नाराजी. बार्शी टाकळी जिल्ह्यातील बार्शी टाकळी तहसील कार्यालयामध्ये पिंजर येथील वयोवृद्ध पात्र लाभार्थी लक्ष्मीबाई तामसे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून संजय गांधी निराधार योजनेमध्ये रीतसर अर्ज केलेला आहे. अर्जाला आवश्यक असलेले डॉक्युमेंट सुद्धा दिलेले आहेत, परंतु या महिलेला संजय गांधी निराधार योजनेचं मानधन मिळत नसल्यामुळे त्यांची मोठी होरपळ होती आहे. याबाबत संजय गांधी निराधार योजनेच्या समितीनं, तहसील कार्यालयानं किंवा विद्यमान आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी त्या पात्र लाभार्थी महिलेची मागणी आहे. प्राप्त माहितीनुसार पिंजर येथील संजय गांधी निराधार योजनेची पात्र लाभार्थी महिला लक्ष्मीबाई तामसे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून मानधन मिळण्यासाठी अर्ज करून आवश्यक ते डॉक्युमेंट्स अर्जाला जोडलेले आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत मानधनच मिळालं नाही. त्या वारंवार बँकेमध्ये चकरा मारत आहेत, मात्र त्यांचे पैसे बँकेमध्ये जमा न झाल्यामुळं त्यांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे. वास्तविकता लक्ष्मीबाई तामसे या मोलमजुरी करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. त्यांना संजय गांधी निराधार योजनेमधून आपल्याला मानधन मिळावे म्हणून त्यांनी वारंवार चकरा मारल्या, परंतु त्यांचा अर्ज मंजूर करण्यात आला नसल्याचं समजले. परिणामी त्यांचे मानधन पिंजर येथील बँकेत जमा झालं नाही, त्यामुळे या वयोवृद्ध महिलेची नाराजगी व्यक्त केली आहे. यासाठी संजय गांधी निराधार योजनेच्या समितीनं आणि बार्शी टाकळी तहसील कार्यालयानं तसेच विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांनी या प्रकरणी थोडं जातीनं लक्ष घालावे अशी मागणी देखील या निमित्तानं करण्यात येते आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.